त्यांच्या काळामधल्या देशातल्या सगळ्या प्रश्नांचा विचार आंबेडकरांनी सूक्ष्म पातळीवर जाऊन केलेला आहे. अगदी देशाचा चलनाचा प्रश्न असो, रिझर्व्ह बँक आणि या सगळ्या संबंधांचे प्रश्न असोत, शेतीचा प्रश्न असो, शिक्षणाचा प्रश्न असो, ते ज्या उदारमतवादाच्या वातावरणामध्ये अमेरिकेमधल्या शिक्षणामध्ये वाढले किंवा ब्रिटनमध्ये गेल्यानंतर सुद्धा वाढले, त्या उदारमतवादाला कदाचित इथे इथल्या परिस्थितीमध्ये काही वेळेला वेसणसुद्धा घालावी लागलेली आहे. म्हणून काही अभ्यासक आंबेडकरांचं वर्णन करताना जहाल उदारमतवादी असं सुद्धा काहींनी त्यांचं वर्णन केलेलं आहे. आंबेडकरांच्या या चौफेर विकासाच्या आणि विचाराच्या दृष्टीमध्ये शेती सोडणं शक्य नाही, म्हणून त्यांनी शेतीच्या संबंधी काही लेखन केलेलं आहे. आणि आंबेडकरांनी त्या काळामधला जो डिस्कोर्स आहे शेतीचा, तो डिस्कोर्स काय होता की भारतातल्या शेतीबद्दलचं एक सरसकट मत असं होतं की इथे भाऊबंदकी आहे, वारसा हक्काने हिस्से पडतात आणि ते हिस्से पडल्याच्यामुळं इथली शेती कधीही किफायतशीर होत नाही. या मूलभूत धारणेला त्या काळातल्या आंबेडकरांनी पहिल्यांदा आव्हान दिलेलं दिसतं. नव्हतं. 1972 साली आपल्याला कल्पना आहे, लिमिट्स टू ग्रोथ नावाचा एक प्रबंध प्रसिद्ध झाला आणि विकासाच्या मर्यादा, वाढीच्या मर्यादा याच्या जोडीला पर्यावरणाचा एक घटक त्याच्यामध्ये ॲड झाला आणि विकासाचं नवीन सिद्धांत तयार व्हायला लागलं की पर्यावरण धोक्यात आणणारा विकास, मोठे उद्योग, मोठी धरणं याच्याबद्दल जगभर विचारवंतांच्यामध्ये एक प्रश्नचिन्ह निर्माण व्हायला लागलं. आणि त्याचा जो सगळा डिबेट सुरू झाला जवळपास 80च्या पुढच्या दशकामध्ये, आज तागायत तो चालू आहे. त्या डिबेटमुळे पर्यावरणपूरक उद्योगधंदे म्हणजे मनमुराद औद्योगिकरण करता येणार नाही, बेसुमार औद्योगिकरण करता येणार नाही. औद्योगिकरणामधनं निर्माण झालेला सगळा वेस्ट जो आहे तो तुम्हाला त्याची व्यवस्थित विल्हेवाट लावली पाहिजे, नाहीतर त्याची पर्यावरणावर हानी होती. हे पर्यावरणीय संबंध संकट आणि त्याचं एक नवं बंधन आजच्या औद्योगिकरणासमोर आलेलं आहे. हे बाबासाहेबांच्या काळामध्ये नव्हतं. बाबासाहेबांनी